नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत बेसन भरली भेंडी. कोवळी लुसलुशीत भेंडी बाजारात दिसली की आपण ती घेतोच, कारण एकतर ती कोवळी असल्यामुळे नुसत्या वाफेवरही झटकन शिजते. दुसरं म्हणजे भेंडीची कोणतीही भाजी केली तर ती छानच लागते. जसं चिंचगूळ घालून केलेली भेंडीची आमटी किंवा तेलावर परतलेली भेंडी किंवा भरून केलेली भेंडी, कोणत्याही पद्धतीने भेंडीची भाजी केली तर ती चांगलीच लागते. आज आपण बेसन भरलेली भेंडी करणार आहोत, कुरकुरीत आणि चटपटीत. सुरुवात करूया. बेसन भरली भेंडी करण्यासाठी मी ही भेंडी घेतलेली आहे. अगदी कोवळी आहेत, कण तुटत आहेत, तशी कोवळी बघूनच घेतलेली आहे बाजारातून. ही मी पाव किलो घेतलेली आहे. तीळ, लाल तिखट, धणा पावडर आहे हा, हे सुक्या खोबऱ्याचं किस आहे, बेसन आहे, हळद आहे, गरम मसाला आहे, हे शेंगदाण्याचं कूट आहे बारीक वाटलेलं आहे, आणि ही चिंच गुळाचं पाणी आहे. हे पाहिजे तेवढं आपण वापरणार आहोत. कोथिंबीर घेतलेली आहे, तेल, हिंग आणि मीठ. भेंडीचा मसाला करण्यासाठी आपण ह्या तीन गोष्टी तर भाजून घेतलेल्या आहेत, सुकं खोबरं, बेसन आणि हे तीळ. आता त्याच्यामध्ये आपण हे सगळे एकत्र करूया, बेसन, सुकं खोबरं आणि तीळ. आणि त्याच्यामध्ये आता आपण हा जो भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, बारीक करून घेतलेलं आहे कूट, ते मी 2 चमचे साधारण घालते आहे. लाल तिखट, धणा पावडर, हळद, गरम मसाला. गरम मसाला जर तुम्हाला कमी हवा असेल तर तुम्ही कमी पण घालू शकता. मी साधारण अर्धा चमचा घालते मोठा. हिंग घालते, कोथिंबीर, मीठ घालायचे, ती तुमच्या स्वादाप्रमाणे तुम्ही मीठ घाला. मिक्स करून घेऊया आपण. आणि भेंडी हे चिकट असतात, त्यांच्या आतमध्ये बियामध्ये श्लेष्मल पदार्थ जास्त असतो, मग त्याचा चिकटपणा कमी करण्यासाठी आपण काहीतरी आंबट घालतो. तर यावेळेला मी चिंचेचं पाणी आणि गूळ हे याचं पाणी केलेलं आहे. हे पाणी लागेल तसं आपण घेणार आहोत, कारण आपण हे असा जर असा ठेवला मसाला तर तो कोरडा होईल आणि तो भेंडीमधून बाहेर पडेल जेव्हा आपण तव्यावरती तळू तेव्हा. म्हणून थोडंसं आपण हे पाणी टाकणार आहोत आणि या पाण्याने भेंडीचा चिकटपणा पण कमी होण्यासाठी मदत होते. हाताने आपण थोडंसं मिक्स करून घेऊया.
अंदाजाने आपण पाणी कमी अधिक करायचं. म्हणजे काय की हे जे आपण सारण केलेलं आहे हे भेंडीमध्ये चांगलं व्यवस्थित बसलं पाहिजे, म्हणून आपण हे पाण्याने जरा ओलं करायचं. तर पाणी म्हणजे आपण चिंचेचं पाणी आहे, चिंच आणि गुळाचं पाणी केलेलं आहे, तेच आपण वापरतो. मसाला आपला करून झालेला आहे. आता आपण भेंडीमध्ये तो भरणार आहोत. आता आपण ही भेंडी घेतलेली आहे. भेंडीला असा चीर केलेली आहे बघा, वरपासून खालपर्यंत पूर्ण भेंडी आपण ही मोकळी केलेली आहे. तर त्याच्यामध्ये हा मसाला व्यवस्थित भरायचा. पूर्णपणे वरपासून खालपर्यंत आपला मसाला भरलेला आहे. अगदी गच्च भरायचा मसाला, म्हणजे आपली भेंडी एकदम अशी टेस्टी होतात. आधी भेंडी सगळी अशी उघडून घ्यायची पूर्णपणे, मग हा मसाला असा भरत जायचा आणि बरोबर त्या खाचेमध्ये तो मसाला बसतो, त्यामुळे तो बाहेर सुद्धा येण्याचा संभव नसतो. तुम्ही सगळी भेंडी मसाला घालून भरून घेते. आता आपण ते तव्यावरती किंवा फ्राईंग पॅनमध्ये तळून घेणार आहोत. मी ना मध्यम गॅसवरती हे एक फ्राईंग पॅन ठेवलेलं आहे. ते तापलं की मग आपण त्याच्यामध्ये थोडं तेल घालणार आहोत. आपण ही भरली भेंडी डीप फ्राय नाही करणार आहोत, शॅलो फ्राय करणार आहोत. तेल आपण चांगलंसं पसरून घेऊया सगळीकडे. गॅस मी मध्यम ठेवलेला आहे. आणि मग आपण जी ही भरून घेतलेली भेंडी आहे ती घालूया याच्यामध्ये. भेंडी अशी टाकायची. आपण जो मसाला भरलेला आहे, सारण भरलेला आहे, ती बाजू खाली, हे सारण भरलेलं आहे ती बाजू खाली. आणि एका वेळेला फार जास्त असे नाही टाकायची आपण भेंडी, कारण आपल्याला सहज अशी पलटता आली पाहिजे, उलटता पलटता आली पाहिजे. मी भेंडी शिजण्यासाठी मी फ्राईंग पॅनवरती झाकण ठेवते. 1-2 मिनिटांनी आपण बघूया भेंडी किती शिजली आहे. 2 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढूया आता.
गॅस लो आणि मध्यम ह्याच्यामध्येच ठेवायचा, नाही तर मग काय होईल, आपली भेंडी करपतील, शिजणार नाहीत. मध्यम आणि मंद आचेवरती अशी छान अशी खरपूस भेंडी भाजून घ्यायची. अगदी सुंदर लागतात ही भेंडी चवीला. नॉर्मली भेंडीची भाजी बऱ्याच जणांना आवडत नाही, पण अशा पद्धतीने जर तुम्ही भेंडीची भाजी केली तर जाता येता अगदी बघता बघता ती भेंडी फस्त होऊन जातील तुमची. मी मुद्दाम ना हा चिमटा घेतलेला आहे, कारण आपण जर उलटण्याने जर उलटायला गेलो ना तर ती बरोबर उलटत नाहीत, म्हणून चिमट्याने असं बरोबर पकडता येतं ना, म्हणून मी चिमटा घेतला. भेंडी आपली झालेली आहे. ही बाजू पण छान झाली आहे बघा. भेंडी आता काढूया आपण डिशमध्ये. दुसरा घाणा पण आपला झालेला आहे, तर आपण काढून घेऊया ती भेंडी. पण बेसन पण आधी कोरडं भाजून घेतलेलं आहे, शेंगदाणे पण कोरडे भाजून घेऊन त्याचा किस केलेला आहे, खोबऱ्याचा पण किस भाजून घेतलेला आहे, तीळ पण भाजलेले. म्हणजे आपण हे जे सारण केलेले आहे ते सगळे आधी भाजून घेतलेले आहे, त्यामुळे आपले पटकन ह्या हे होतं, भरलेली भेंडी आहेत ना ते पटकन होते, कारण सारण आपलं आधीच भाजलेलं आहे. तर आपण तेलामध्ये फक्त भेंडी छान अशी तळून घेतली, क्रिस्पी छान कुरकुरीत आणि त्याचं सारण पण असं छान कुरकुरीत झालेलं आहे. आपली कुरकुरीत आणि चमचमीत बेसन भरली भेंडी तयार आहे. अशाच अनेक रुचकर रेसिपीज आमच्या चॅनलवरती आहेत, नक्की भेट द्या वेळ मिळेल तेव्हा. पण आठवड्यातून आता दोनदा भेटतोय, मंगळवार आणि शनिवार. तुम्हाला जर कुठच्या रेसिपीज हव्या असतील तर तुम्ही आम्हाला कॉमेंटद्वारे नक्की कळवा, त्या पूर्ण करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. नमस्कार.